पाठवतो, लगेच पाठवतो.
लोकमान्याला पाठवलं त्यांना. आज सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान एक्सप्रेस हायवेवर किलोमीटर नंबर 74 येथे मुंबईहून पुण्याकडे जाणारी स्विफ्ट कार रॉंग साईडने येऊन पुण्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या इको कारवर समोरून धडकली. यामध्ये स्विफ्ट कारमधील 2 जण व इको कारमधील 3 जण जागीच मयत झाले. तसेच इको कारमधील 2 जण यांना उपचारार्थ लोकमान्य हॉस्पिटल निगडी येथे भरती केलेले आहे. पुढील तपास चालू आहे.
किती वाजता ही घटना घडली सर?
सकाळी अंदाजे 8:30 दरम्यान घटना घडलेली आहे.